नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. अ, सर्वप्रथम आमच्या हायटेकच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व विद्यार्थी व पालकांचं सहर्ष स्वागत आहे. दोन हजार पंचवीसच्या NEET you जीचे प्रोसेस चालू झालं आहे. जसं फॉर्म भरणे आहे, नीटचे फॉर्म भरणं आहे, सी ई टीचे ऑलरेडी फॉर्म भरणं चालू आहे, त्याची जवळपास शेवटची तारीख आलेली आहे. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एन टी एने त्यांच्या पोर्टलवरती नोटीस जारी केली, त्याच्यामध्ये फॉर्म भरणं चालू झालेले आहे नी- नीट यू जीचे. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत, काही विद्यार्थी भरतायत, काहींना भरायचे आहेत. अशाच याच्यामध्ये अ, विद्यार्थ्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायच्या, कुठल्या कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, त्या त्या संदर्भात आपण ऑलरेडी व्हिडिओज बनवलेले आहेत. आज आपण ह्या व्हिडिओमार्फत चर्चा करणार आहोत की नीटचा फॉर्म भरताना सर्वात महत्त्वाचे की कुठली काळजी घ्यायची आहे, कुठल्या गोष्टी प्रामुख्याने अ, पाहायच्या आहेत ज्या बरोबर असल्या पाहिजे, चूक नाही झाली पाहिजे. ठीक आहे की एन टी एने त्यांच्या ॲड ॲडव्हर्टायझिंगमध्ये सांगितलं आहे की नऊ मार्च ते अकरा मार्चमध्ये तुम्ही करेक्शन विंडो ओपन करणार आहेत, पण त्या करेक्शन विंडोमध्ये कुठले कुठले पॉईंट्स करेक्ट होऊ शकतात अ, याच्या संदर्भात त्यांनी अजून कुठलं डिटेल दिलं नाही. गेल्या वर्षी जसं करेक्शन विंडोमध्ये त्यांनी सांगितलं होतं की फक्त mail I D, mobile number edit न करता बाकी सर्व गोष्टी एडिट होऊ शकतात. तर ह्या वर्षी त्यांनी अजून त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलेलं नाही की तुम्ही कुठली गोष्ट तुम्ही एडिट करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की फॉर्म भरते वेळेस कुठल्या गोष्टी तुम्हाला अ, प्रामुख्याने बघायच्या आहेत की ज्याची काळजी घ्यायची आहे, कुठली चूक झाली नाही आणि त्याच गोष्टी तुमच्या ॲडमिट कार्डवरती जशाशी तशा येणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या वर्षीच्या तुमच्या नीट युजीच्या प्रोसेसमध्ये जे नवनवीन अपडेट्स आहेत ॲडमिशनच्या संदर्भात किंवा कुठल्याही ॲडमिशन रिलेटेड प्रोसेस संदर्भात ते तुमच्यापर्यंत आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलद्वारे म, आपल्यापर्यंत पोहोचू, आमच्या व्हॉट्सअप चॅनलद्वारे आपण पोहोचू. आमचे काउन्सिलिंग प्रोसेस पण चालू झालेली आहे, पेड काउन्सिलिंग, त्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन प्रकारच्या पेड काउन्सिलिंग करतो आपण, त्याबद्दल आपण बोलूया. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की नीटची फॉर्म भरताना कुठली काळजी घ्यावी, कुठले पॉईंट्स प्रामुख्याने चेक करावे. तर जसं सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नीटचे फॉर्म भरणं चालू झाले आहे, बरेचसे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. तर फॉर्म भरताना आपल्याला नीटचा जो फॉर्म भरणार आहे ही N T A National Testing Agency ही एक एजन्सी आहे, ती नीटचे फॉर्म भरण्यासाठी कंडक्ट केलेली आहे. तर ही जे फॉर्म आहे तर पूर्ण ऑल इंडिया वाईज पूर्ण देशाच्या धर्तीवर भरले जातात. त्यामुळे याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला पाच कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला जातो, जे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण डिस्कस केलं. ते म्हणजे कुठले तर general, general E W S, O B C, S C आणि एस टी अशा पाच कॅटेगरी आहेत. तर त्या पाच कॅटेगरीच्या अनुषंगाने आपण फॉर्म भरायचा आहे. त्याला लागणारे डॉक्युमेंट कुठले आहेत तर याच्याबद्दलही आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत, त्याची स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस पण केलेली आहे.
बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने कुठली गोष्ट चेक करायची आहे, ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो तर त्या फॉर्ममध्ये तुम्हाला प्रामुख्याने माहिती तुमची ही जी आहे तुमचं टेन्थचं सनद, आपण त्याला स्टेटमेंट ऑफ सर्टिफिकेट्स म्हणतो, तर ते प्रामुख्याने त्याच्यानुसारच तुम्ही तुमची माहिती भरायची. जसं की तुमच्या सनदवरती तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव याच्यात ज्याप्रमाणे स्पेलिंग आहे त्याचप्रमाणे तुम्ही पूर्णपणे त्याच पद्धतीने फॉर्म फिलिंग करताना तशाच पद्धतीने फिल करायचं आहे. त्याच्यावरची तुमची जन्मतारीख ही पण त्याच पद्धतीने त्या सनदवरती तुमच्या वडिलाचं नाव आणि तुमच्या आईचं नाव सुद्धा मेन्शन असतं, ते पण जशाचे तसं मेन्शन करायचं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक होता कामा नये हे एक तुम्ही प्रामुख्याने पाहायचं आहे, कारण का हा हाच डेटा तुमच्या ॲडमिट कार्डवरती जशाशी तसा उतरला जातो. तसंच त्याबरोबर तुम्ही चेक करायचं आहे तुमची जन्मतारीख, ती जन्मतारीख पण जशाची तशा तुमच्या ॲडमिट कार्डवरती येते. त्यानंतर तुमचं प्रामुख्याने चेक करायचं आहे तर जो तुमचं पहिचानपत्र आहे, पहिचानपत्र म्हणजे आधार कार्ड, तर आधार कार्डचा तुमचा जो नंबर आहे किंवा आधार कार्डचं नाव जे आहे हे तुमचं त्याचप्रमाणे आलं पाहिजे ज्याप्रमाणे तुमच्या दहावीच्या सनदवरती तुमचं नाव आहे. ठीक आहे, सध्याच्या सिच्युएशनला तुमचं आडनाव अगोदर आहे की नंतर आहे त्याच्याशी काही एकही फरक पडत नाही, तुमचा फॉर्म सबमिट केला जातो. त्यानंतर प्रामुख्याने तुम्ही कुठली गोष्ट चेक करायची की तुमचा ॲड्रेस, तुमची इलिजिबिलिटी स्टेट, म्हणजे तुम्ही कुठल्या स्टेटला इलिजिबल होते बारावीला, तर ते एक स्टेट चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही चेक करायचं जे आहे तर तुमचं डिस्ट्रिक्ट आणि तुमचं शाळेचं नाव वगैरे हे चेक करायचं आहे. ते एक प्रामुख्याने तुम्ही कुठल्याही प्रकारची चूक होऊन द्यायची नाही. त्याच्यानंतर तुम्ही प्रामुख्याने चेक करायचं आहे की तुम्हाला जी काही तुमची कास्ट सर्टिफिकेट दिलेली आहे त्या कास्ट सर्टिफिकेटच्या याच्यावरती तुम्हाला तुम्ही कुठल्या याला कॅटेगरीला बिलॉंग करता हे एक चेक करायचं आहे. आता ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या प्रामुख्याने लक्षात घेतल्याच्या नंतर ह्या गोष्टी जी तुम्हाला फॉर्म फिलिंग करताना लागतात. सगळ्यात शेवटचं फॉर्म फिलिंगची जी प्रोसेस आहे तुमचे डॉक्युमेंट अपलोड, तर डॉक्युमेंट अपलोडमध्ये तुमची जी फोटो आहे तर फोटो तुमचा प्रॉपर अपलोड झालेला आहे की नाही, त्या फोटोवरती तुमचं नाव आणि फोटो ज्या तारखेला काढला ते आहे की नाही, त्याच्यानंतर तुम्ही सिग्नेचर जी केलेली आहे तर ती तुमची प्रॉपर सिग्नेचर अपलोड झाली का हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुमचे दहा बोटाचे ठसे जे की फिंगरप्रिंट्स आहेत हे प्रॉपर वेने तुमचे तिथं अपलोड झालेत की नाही ह्या पण गोष्टी तेवढ्याच पाहणं गरजेचे आहे. ह्या प्रामुख्याने सहा सात गोष्टी ज्या आहेत तर ह्या सहा सात गोष्टी तुमच्या प्रामुख्याने पाहणं गरजेचं आहे की हे आपले बरोबर अपलोड झालेले आहेत की नाही. याचं कारण का तर ह्या ज्या पहा सहा सात गोष्टी ज्या आहेत प्रामुख्याने ह्या जशाची तशा तुमच्या ॲडमिट कार्डवर येतात आणि तुमचं ॲडमिट कार्ड म्हणजेच तुमचं हॉल तिकीट जे की ते तुम्ही घेऊन तुमच्या एक्झाम हॉलमध्ये तुम्ही एंटर करू शकता, तुमची NEET एक्झाम देऊ शकता. तर तुमच्या फॉर्ममधल्या कुठल्या कुठल्या गोष्टी जशा तशा येतात, तर तुमचं नाव, म्हणजे तुम्ही जे नाव भरलेलं असतं, परीक्षार्थीचं नाव जे भरलेलं असतं ते जशा तसं नाव तुमच्या ॲडमिट कार्डवर येतं. त्यामुळं नाव पूर्णपणे चेक करणं गरजेचं आहे. वडिलाचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख आणि तुमचा ॲड्रेस, ह्या पाच गोष्टी तर प्रामुख्याने तुम्ही बघणं गरजेचं आहे की ह्या जशाशी तशा तुम्ही प्रॉपर आलेल्या आहेत की नाही. त्यानंतर तुमचं कुठली गोष्ट येते तर तुमचा फोटो, तुमचे सिग्नेचर आणि थंब हे ॲडमिट कार्डवर येतात. हालाकी तुम्हाला ते ॲडमिट कार्डच्या याच्यावरती ॲडमिशन म्हणजे हा एक्झामच्या वेळेस तुम्हाला एक पोस्ट कार्ड फोटो चिटकवून तुम्हाला त्याच्यावरती प्रवेश करायचा असतो. त्यामुळे ह्या आठ गोष्टी ज्या आहेत ह्या प्रामुख्याने तुम्ही चेक करायच्या आहेत. तर फॉर्म भरण्याच्या ज्या आठ गोष्टी आहेत ह्या इम्पॅक्ट करतात तुमच्या ॲडमिट कार्डवर, कारण की हे जसे तसे तशा तिथं येतात. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी फॉर्म भरताना ह्या प्रामुख्याने गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. हालाकी तुमच्या शाळेचं नाव, त्याचा पत्ता, त्याच्यात एखादा शब्द मागं पुढं झाला तरी काही हरकत नाही. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्ष घ्यावं, ह्या सांगितलेल्या गोष्टी लक्षात घ्याव्यात फॉर्म भरताना, जेणेकरून भविष्यात कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये. अपेक्षा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. येणाऱ्या काळात आपण दुसरा व्हिडिओ बनवू. सध्या फॉर्म भरण्याच्या धावपळीमध्ये विद्यार्थ्यांनी पालकाच्या आवकमुळे व्हिडिओ थोडा यायला उशीर होते, पण काळजी नसावी. जसं जसं नवीन अपडेट येईल तसं तसं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आमची पेड काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे. तर आम्ही पेड काउन्सिलिंग दोन प्रकारे करतो, एक ऑनलाईन आणि ऑफलाईन. यामध्ये काय करतो तर आम्ही विद्यार्थ्यांचा फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशनपर्यंत पूर्ण प्रोसेस करतो. जसं की विद्यार्थ्यांचं फॉर्म भरते वेळेस डॉक्युमेंट कुठले लागतात, कुठले गरजेचे आहेत, भविष्यात कुठले काढून ठेवायचे आहेत, तुमच्या एक्झामच्या नंतर तुमच्या रँकनुसार तुम्हाला कुठलं कॉलेज मिळेल, त्या कॉलेजला कुठले डॉक्युमेंट लागतात, त्याची फीस वगैरे काय आहे, याचं पूर्णपणे मार्गदर्शन जे आहे तर हे आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीत करतो. जर ऑनलाईन पेड काउन्सिलिंग आपल्याला जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेले आहेत आणि व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही जॉईन होऊन आमच्या व्हॉट्सअपच्या पेड पेड काउन्सिलिंगला तुम्ही जॉईन करू शकता. आणि तसेच ऑफलाईन काउन्सिलिंग ही आम्ही चालू केलेली आहे. तर तो ज्यांना ऑफलाईन काउन्सिलिंग करायची त्यांनी ऑफिसला व्हिजिट करून काउन्सिलिंगबद्दलची सर्व जी काही माहिती आहे ते आम्ही वन टू वन करू. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचण्यात येतील, ज्या की व्हिडिओच्या आमच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत असतील किंवा व्हॉट्सअप चॅनलच्या मार्फत असतील. तर येणाऱ्या काळात आपण नवीन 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 विषयावर अजून आपल्यापर्यंत माहिती पोहोचू. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. नमस्कार.